पिंजरा लावूनही बिबट्या मोकाट, अजून किती बळी घेणार? महालपाटणे. महालपाटणे परिसरात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस वाढत असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वन विभागाने पिंजरा लावला असला तरी अद्यापर्यंत बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले नाही. परिणामी लोकांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जात आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी शेतकरी उत्तम बच्छाव यांच्या गायीच्या पिल्लांवर बिबट्याने हल्ला करून त्याचा बळी घेतला होता. नुकतेच अशोक खरोले यांच्या घराजवळ नर जातीच्या गायीच्या पिल्लालाही ठार मारले. केदा चव्हाण यांच्या शेतातील मेंढीवरही बिबट्याने हल्ला केला. तसेच काल श्री पंडित जंगलू अहिरे यांच्या घराशेजारी बांधल्या गायीवर परत एकदा शिकार करत एकामागून एक प्राण्यांवर होत असलेल्या हल्ल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे सावट गडद होत आहे. विशेष म्हणजे गंगावाडी, चिंचमळा या परिसरातून दररोज अनेक विद्यार्थी महालपाटणे गावात शिक्षणासाठी ये जा करतात. दिवसरात्र फिरणारा बिबट्या अजूनही पकडला गेला नाही, ही चिंतेची बाब आहे. आज प्राण्यांचा बळी जातोय, पण उद्या जर एखाद्या विद्यार्थ्यावर किंवा माणसावर हल्ला झाला तर याची जबाबदारी कोण घेणार? ग्रामस्थांचा संताप आता उफाडून आला असून थेट प्रश्न उपस्थित केला जात आहे. पिंजरा लावूनही काही उपयोग नाही. वन विभाग नेमका काय उपाययोजना करणार, अजून किती बळी घेणार, यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी परिसरातून होत आहे. S9 TV news प्रतिनिधी शरद भाटेवाल.